नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Knowledge Safar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की दरवर्षी navratri मध्ये ambabai टेंबलाईच्या भेटीला का जाते, lalita panchami दिवशी होणाऱ्या या सोहळ्याला कोहळा का फोडला जातो. तर ही माहिती जाणून घेण्यापूर्वी जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओज सर्वात आधी तुम्हाला मिळतील. करवीरच्या अंबाबाईशी अत्यंत संलग्न असलेले असे टेंबलाईचे म्हणजेच त्र्यंबोलीचे मंदिर कोल्हापूरच्या पूर्वेस temblai tekadiवर आहे. त्र्यंबोलीबद्दल करवीरखंड पुराणामध्ये अशी कथा आहे. त्र्यंबोली ही अंबाबाईची दासी, मांगलाचे रहिवासी भार्गव व त्यांची पत्नी विशालाक्षी यांची ही कन्या. भार्गवाची सर्व मुले लहानपणीच वारली तेव्हा त्याने अंबाबाईला नवस केला की मला आता जे मूल होईल ते मी तुझ्या सेवेला अर्पण करीन. देवीच्या कृपेने लवकरच त्यांना एक कन्या झाली व त्यांनी नवस केल्याप्रमाणे वचन दिल्याप्रमाणे ती कन्या 2 वर्षांची झाल्यानंतर तिला अंबाबाईच्या सेवेला अर्पण केली. ही मुलगी मोठी झाल्यानंतर दररोज 3 वेळेला स्नान करून देवीचे मंदिर झाडून देवीची सेवा करीत असे. नंतर देवीने कोल्हापूरमध्ये असलेल्या मलाल तीर्थातील सुगंधी सोनेरी कमळांची रक्षक म्हणून नेमली. ही कमळे दक्षिणेकडील राक्षस येऊन चोरून नेत असत. हे लक्षात आल्यानंतर त्र्यंबोली पाण्यात उतरली व पोहून दक्षिण तीराला गेली. तिथे तिने सर्व राक्षसांचा नाश केला. ही बातमी ऐकून देवीला अत्यंत आनंद झाला. तिने या मुलीला ती 3 वेळेला स्नान करते म्हणून त्र्यंबोली असे नाव दिले. त्याचाच अपभ्रंश आता temblai असा झाला आहे. कोल्हापूर राक्षसाचा पराभव झाल्यानंतर त्याच्या अनुयायांमध्ये अत्यंत घबराट पसरली व ते कोल्हासुराच्या गरोदर पत्नीला घेऊन दक्षिणेस आसऱ्याकरता पळाले. काही दिवसानंतर कोल्हासुराच्या पत्नीला मुलगा झाला व त्याचे नाव कमलाक्ष असे ठेवण्यात आले. कमलाक्ष मोठा झाल्यानंतर आपल्या बापाचा वध अंबाबाईने केला हे समजल्याने त्याला अत्यंत राग आला. देवदेवतांचा नाश करण्यास असुरांचे गुरु शुक्राचार्य यांनी त्याला मदत केली. इतकेच नव्हे तर त्यांनी त्याला एक जादूची काठी दिली. ही जादूची काठी उजवीकडून डावीकडे फिरवली की समोर असलेल्या देवमानवांना शेळ्या मेंढ्या बनवण्याचे तिच्यात सामर्थ्य होते. तीच काठी पुन्हा डावीकडून उजवीकडे फिरवली की त्या शेळ्या मेंढ्या झालेले देव मानव पूर्वस्वरूपाला येत असत.
या जादूच्या काठीने सिद्ध होऊन आणि आपले सर्व राक्षस सहकारी बरोबर घेऊन कमलाक्षाने कोल्हापूरला वेढा दिला. त्यावेळी ambabai देवदेवतांसमवेत उत्सवामध्ये मग्न होती. कमलाक्षाने वेढा दिल्याची बातमी मिळताच ambabai आपल्या देवदेवतांसह रणांगणावर आली. कमलाक्ष आपल्या जादूच्या काठीचा उपयोग करण्याच्या क्षणाची वाट पाहत होता. थोड्याच वेळात राक्षसांचा सैन्यव्यूह भेदण्याकरता देवांचे सैन्य एकत्र आले. त्याचबरोबर कमलाक्ष पुढे आला व त्याने आपली जादूची काठी उजवीकडून डावीकडे फिरवली. त्याच क्षणी सर्व देवदेवता शेळ्या मेंढ्या बनले. तेव्हा राक्षसांनी त्यांची बिना प्रतिकार कत्तल केली. विजयाच्या आनंदात ते राक्षस त्यांचा गुरु शुक्राचार्य यांचीही आठवण विसरले. यावेळी tryamboli कुबेराचा मुलगा माणिग्रीव याच्या सेवेस होती. kolhapur येथील कमलाक्षाच्या यशाची बातमी नारदाने माणिग्रीव व त्र्यंबोलीस सांगितली. माणिग्रीवाने ताबडतोब त्र्यंबोलीस देवांच्या सुटकेकरता पाठवून दिले. त्र्यंबोलीने प्रथम कमलाक्षाची बहीण रक्ता हिला ठार केले व मगच ती शुक्राचार्यांच्याकडे निघाली. त्यानंतर त्र्यंबोलीने एका वृद्धेचे स्वरूप घेतले व ती कोल्हापुरास आली. गावात न जाता ती जंगलात शेणी गोळा करण्याकरता गेली. परंतु तिने प्रथम आपल्या पाटीत दगड भरले व वरती ती शेणींनी झाकली. नंतर ही पाटी उचलण्याचा ती प्रयत्न करू लागली. म्हातारी असल्यामुळे आपल्याला पाटी उचलता येत नाही असा बहाणा करून तिने कमलाक्षाला मदतीला बोलावले. म्हातारीची कीव येऊन कमलाक्षाने ती पाटी उचलण्यास मदत केली. परंतु त्या धूर्त म्हातारीने ती पाटी डोक्यावर न घेता कमलाक्षाच्या छातीवर फेकली आणि तिच्या भाराखाली कमलाक्ष ठार झाला. लागलीच त्र्यंबोलीने ती जादूची काठी त्यांच्यापासून घेतली व डावीकडून उजवीकडे फिरवली. त्याचबरोबर राहिलेल्या शेळ्या मेंढ्यांचे देवदेवतांमध्ये रूपांतर झाले. कमलाक्षाच्या वधानंतर त्याचा आनंद साजरा करण्याकरता मेजवानीचा बेत योजला गेला. त्यासाठी सर्व देवदेवतांना आमंत्रण देण्यात आले. परंतु त्र्यंबोलीला आमंत्रण मिळाले नाही. त्र्यंबोलीला त्याचा फार अपमान वाटला. ती गावाबाहेरील tekadi वर जाऊन कोल्हापुराकडे पाठ करून बसली. इकडे ambabai ला tryamboli कोठे दिसेना म्हणून तिने चौकशीला सुरुवात केली व आपल्या सेवकांना त्र्यंबोलीला शोधून आणण्यास सांगितले. काही सेवकांना tryamboli सापडली तेव्हा त्यांनी तिला ambabai कडे येण्याची विनंती केली. त्र्यंबोलीने ती विनंती धुडकावून लावली. इतकेच नव्हे तर ते सेवक तिथून गेले नाहीत तर त्या जादूच्या काठीने त्यांना शेळ्या मेंढ्या बनविण्याचा धाकही दिला.
सेवकांना परत येऊन ही सर्व हकीकत सांगितल्यावर ambabai स्वतः एक कोहळा घेऊन त्र्यंबोलीला बोलावण्यास गेली. कारण ambabai ची त्र्यंबोली फार लाडकी होती. शेवटी ambabai ने तो कोहळा तिच्यासमोर फोडून तिचा राग शांत केला. परंतु त्र्यंबोलीने kolhapur शहरात येण्याचे कबूल केले नाही. ती आजही त्या tekadi वर कोल्हापुराकडे पाठ करूनच बसली आहे. आजतागायत तो कोहळ्याचा समारंभ नवरात्रातल्या panchami च्या दिवशीच म्हणजे lalita panchami च्या दिवशी साजरा होतो. तर अशा प्रकारे त्र्यंबोलीचा रुसवा काढण्यासाठी ambabai दरवर्षी टेंबलाईच्या भेटीला जाते. ही आहे त्र्यंबोली म्हणजेच temblai व ambabai च्या भेटीची कहाणी.